नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, railwayमध्ये 4660 जागांसाठी नवीन भरती निघालेली आहे. DETAIL update आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, railway protection special force railway सुरक्षा दलात 4660 जागांसाठी नवीन भरती निघालेली आहे. सब इन्स्पेक्टर्स आणि कॉन्स्टेबल या पोस्टसाठी, सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल या पोस्टसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म हे 15 एप्रिलला सुरू होणार आहे. तर तुम्ही 14 मेपर्यंत फॉर्म भरू शकता. बघा, सब इन्स्पेक्टरच्या 452 व्हॅकन्सी आहेत आणि कॉन्स्टेबलच्या 4208 अशा टोटल 4660 जागा आहेत. सब इन्स्पेक्टरसाठी तुम्हाला graduate from a recognise university कोणत्याही शाखेची पदवी मागितलेली आहे आणि कॉन्स्टेबलसाठी बघा 10th pass or equivalent from recognise board by the government of India. कॉन्स्टेबलसाठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण मागितलेली आहे. बघा, त्यांनी एज रिलॅक्सेशन पण दिलेलं आहे 3 वर्षासाठी due to COVID-19 pandemic. Examination fee बघा, SC, ST, ex serviceman, female, minorities आणि EBC यांना 250 रुपये फी आहे आणि अदर जे कॅन्डिडेट आहेत त्यांना 500 रुपये फी आहे. ही रिफंडेबल फी आहे. 15 एप्रिलपासून फॉर्म भरण्यास सुरुवात होईल आणि लास्ट डेट आहे 14 मे. 14 मेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आपण व्हिडिओच्या माध्यमातून DETAIL update बघितलेला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.